छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सतत मुसळधार पाऊस पडल्यामुळे तलावांचे बांध फुटले आणि दोन तीन दिवस सलग सतत पाऊस पडत राहिला तर तलावाच्या बाजूच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतंय. या गावकरी मंडळी यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. तिवसा तालुक्यातील ग्राम भिवापुर येथील शेत शिवाराजवळील तलाव लघु पाटबंधारे विभाग आणि एक वर्षा अगोदर तीन कोटी रुपयांचे सांडवा लिकेजचे बांधकाम करण्यात आले होते. आज त्याला एक वर्ष पण पूर्ण झालं नाही आणि आज पहिल्याच पावसाळ्याच्या अतिवृष्टी पावसाच्या पाण्यामुळे वाहून गेलाय. हे तलावांचे बांध वाहून गेल्याची घटना गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. जर या आठवड्यात मुसळधार पाऊस आल्यास पूर्ण बांध फुटू शकतो. जर असे काही झाल्यास नागरिकांस जीवितहानी व शेतीचं नुकसान होऊ शकतंय. मध्यम, लघु आणि पाटबंधारे विभाग या अधिकाऱ्यांवर आणि कामासंबंधित कॉन्ट्रॅक्टवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आता करण्यात आली आहे.
मी सरपंच मनोज बदराव चव्हाण, ग्रामपंचायत कार्यालय भिवापूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये या तलावाचं लघु पाटबंधारे डिपार्टमेंटनं काम केलं. तीन कोटी रुपये पूर्ण पाण्यात टाकून गेले. योग्य प्रकारे काम केलेलं नाहीये. तीन कोटी रुपये पूर्ण पाण्यामध्ये. अं, आताच केलेली बांधकाम पूर्ण वाहून चालला गेला. हा डिपार्टमेंट ही बोकस आहे. या डिपार्टमेंटने पुरं बोकस काम केलेलं आहे. तरी संबंधित वरच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष देऊन तातडीने याच्यावर कारवाई करावी. माननीय आमचे खासदार आणि आमदार साहेब यांनी या कामावर जास्तीत जास्त लक्ष द्यावा आणि या कामाला कशी गती मिळेल आणि याच्यावर कशी कारवाई होणे या बोकस अधिकाऱ्यांवर, लघु पाटबंधारे विभागावर, याची आपण दक्षता घ्यावी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.